नमस्कार, मी गीता मौर्य. कथाविश्व चॅनेलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो की समाजकार्य करणारी अनेक माणसं आपल्यामध्ये असतात, पण त्यांचं कार्य आपल्याला माहीत नसतं, कारण ते त्यांच्या कार्याचा कुठलाही गवगवा करत नाही. अशाच एका सामाजिक संस्थेची आज आपण या लेखातून माहिती घेणार आहोत, ज्याचे लेखक आहेत श्री संदीप काळे आणि या संस्थेचे संस्थापक आहेत डॉक्टर श्री मिलिंद भोई. या दोघांची एका प्रवासादरम्यान भेट झाली. एका भेटीदरम्यान झालेल्या चर्चेतून या संस्थेची माहिती श्री संदीप काळे सरांना मिळाली आणि तीच आपण या लेखामधून बघणार आहोत. मी नांदेडला जाण्यासाठी नवी मुंबईवरून पनवेलला गाडीमध्ये म्हणजे रेल्वेत बसलो. पुणे आलं. पुण्यामध्ये लोकलमध्ये चढावीत अशी माणसं गाडीमध्ये आली. दहा मिनिटांमध्ये अवघी गाडी पूर्ण भरली. माझ्या बाजूला असलेल्या एका व्यक्तीनं बाजूला उभ्या असलेल्या एका माणसाला बसा ना म्हणत जागा दिली. सभोवतालचे प्रवासी एकमेकांशी गप्पा मारत होते. कोण कुठे जाणार आहे, कोण कुठे उतरणार आहे याची चर्चा सुरू होती. ज्यांनी एका प्रवाशाला जागा दिली ते माझ्या बाजूला असलेले प्रवासी सांगत होते, आपण या गाडीने नेहमी ये जा करतो, एवढी गर्दी नेहमी असते. माझ्या बाजूचे दुसरे प्रवासी त्यांना म्हणाले, तुम्ही नांदेडचे का? ते म्हणाले, नाही, मी पुण्याचा आहे, पण नांदेडला नेहमी येणं जाणं असतं. प्रश्न विचारणारे पुन्हा म्हणाले, का काही व्यवसाय आहे का तुमचा? ते हसले आणि म्हणाले, हो, आम्ही आत्महत्या केलेल्या काही शेतकरी कुटुंबियांना दत्तक घेतले. त्या पीडित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या संगोपनाची, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे. त्यासाठी मला नांदेडला ये जा करावी लागते. त्यांचे ते बोलणे ऐकून मी म्हणालो, तुम्ही हे कसं करता? ते म्हणाले, पुण्यातले आम्ही वीस मित्र एकत्र आलो. एकत्र येऊन शंकरराव भोई प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आत्महत्या केलेल्या शेतकरी कुटुंबांना मदत करतो. त्या माणसाचं बोलणं ऐकून आजूबाजूचे सगळेजण एकदम शांत झाले. मोठ्या आश्चर्यानं त्या माणसाकडे सगळेजण पाहत राहिले. मग त्याला अनेक जण प्रश्न विचारत होते. त्या माणसानं समर्पकपणे, शांतपणे प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर दिलं. त्यांनी बॅगमधला डबा काढला आणि सगळ्यांना खायला दिला. आता प्रश्न विचारायची माझी वेळ होती. मी त्यांना बरंच काही विचारलं. माझ्या प्रश्नांची उत्तरही मला मिळाली. मी त्यांना म्हणालो की मला तुमच्यासोबत उद्या त्या गावी यायचंय, ज्या गावी तुम्ही हे सगळं काम करत आहात. ते म्हणाले, हो, चला नक्की जाऊ.
मी ज्यांच्याशी बोलत होतो त्यांचं नाव डॉक्टर मिलिंद भोई. डॉक्टर मिलिंद मूळचे सांगली जिल्ह्यातील वाळवा गावचे. ते आता पुण्यात टिळक आयुर्वेद महाविद्यालय इथं प्रोफेसर आहेत. स्वारगेटजवळ डॉक्टर मिलिंद यांचा दवाखाना आहे. डॉक्टर मिलिंद हे स्वरतज्ञ आहेत. डॉक्टर मिलिंद यांच्या आई नलिनी आणि बाबा अर्जुन दोघेही सरकारी नोकरीमध्ये होते. त्यांच्याकडून मिळालेल्या छोट्याशा पुंजीमधून डॉक्टर वसंतराव भगली, बाळासाहेब भारदे यांच्या संपर्क सहवासातून आपण सेवाभावी काम केलंच पाहिजे या भावनेतून डॉक्टर मिलिंद यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांच्या आईचे वडील शंकरराव भोई यांच्या नावानं शंकरराव भोई प्रतिष्ठान सुरू केले. कैद्यांसाठी प्रेरणापद, तरुणांच्या व्यसनमुक्तीवर व्यसनमुक्त व्हा हा उपक्रम, नैसर्गिक आपत्ती संदर्भामध्ये गावोगावी जाऊन काम, शेतकऱ्यांच्या आत्महत्या केलेल्या कुटुंबियांना मदत करण्याच्या दृष्टीने पुण्यजागर नावाची चळवळ डॉक्टर मिलिंद यांनी त्यांच्या वीस मित्रांच्या सहकार्याने सुरू केली. ज्यांना जमेल तसा वेळ, ज्याला जमेल तेवढा पैसा या मित्रांच्या माध्यमातून डॉक्टर मिलिंद गोळा करू लागले. त्या पैशाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकल्पासंदर्भात त्यांनी पुढाकार घेतला. नोकरी आणि व्यवसायामध्ये फार न रमलेले डॉक्टर मिलिंद पूर्ण वेळ शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भामध्ये असणाऱ्या प्रोजेक्टवर काम करू लागले. एका आत्महत्याग्रस्त कुटुंबाकडून सुरू झालेला हा प्रवास आज शेकडो कुटुंबांपर्यंत गेला आहे. रात्रीचे बारा वाजले तरी आमचं बोलणं सुरू होतं. डॉक्टर मिलिंद त्यांना आलेले अनुभव, गरीब लोकांचे मिळालेले आशीर्वाद याविषयी भरभरून बोलत होते. मी झोपताना विचार करत होतो, आपल्या आसपास असणारी डॉक्टर मिलिंद यांच्यासारखी कितीतरी माणसं मोठमोठं काम करतात, आपण असे चांगले काम उभं केलं पाहिजे. विचार करता करता कधी डोळे लागले कळलं नाही. सकाळी थेट नांदेडला आल्यावरच जाग आली. मी डॉक्टर मिलिंद यांच्या गाडीमध्ये बसलो. आम्ही अर्धापूरला पोहोचलो. अर्धापूरला एका घराकडे बोट दाखवत डॉक्टर मिलिंद यांनी वेगळाच किस्सा सांगितला. ते म्हणाले, माझी मुलगी गायत्री हिचं लग्न आम्ही ठरवलं. गायत्री इंजिनियर आहे. तिच्या लग्नाच्या खर्चातून आपण एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाला घर बांधून द्यायचं असा प्रस्ताव मी माझी पत्नी वैशाली आणि मुलगी गायत्री यांच्याकडे ठेवला. त्यांना माझा प्रस्ताव आवडला. पत्नी आणि मुलीने लगेच होकार दिला. त्या पैशातून लक्ष्मीबाई साखरे माऊलीला हे घर बांधून दिलं. साखरे माऊलीनेही या घराला पुण्यजागर असं माझ्या प्रोजेक्टचं नाव दिलं. आम्ही त्या घरात गेलो. घरात पाऊल टाकताच त्या तरुण शेतकऱ्याच्या फोटोला लागलेला हार बघून काळजाचं पाणी पाणी झालं. लक्ष्मीबाई आपल्या पतीची आठवण काढत रडत होत्या. डॉक्टर मिलिंद लक्ष्मीबाई यांची समजूत काढत होते. लक्ष्मीबाईंच्या समीक्षा आणि साक्षी या दोन मुलींचं संगोपन आणि शिक्षण याची जबाबदारी डॉक्टर मिलिंद यांनी घेतली होती. डॉक्टर मिलिंद यांनी जबाबदारी स्वीकारलेले केवळ अर्धापूरमधलं लक्ष्मीबाई यांचंच एक घर नव्हतं, तर आम्ही मालेगाव, धामदरी, नांदलाडी, येळेगाव, कोंढा या गावांमध्ये गेलो. तिथंही अशी अनेक कुटुंब होती ज्या कुटुंबातला करता माणूस गळ्याला फास लावून गेला.
पण त्यांच्या कुटुंबाचं संगोपन, लेकरांच्या शिक्षणाची, घरची चूल पेटवण्यासाठी डॉक्टर मिलिंद, त्यांची संस्था, त्यांच्या मित्रांनी पुढाकार घेतला होता. केवळ एक नांदेड जिल्हा नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अशा गरजू असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना, त्यांच्या कुटुंबियांना, मुलांना मदत करण्यासाठी डॉक्टर मिलिंद यांनी पुढाकार घेतला होता. ज्या मुलींना नेण्यासाठी ते आले होते त्या मुलींना त्यांनी घेतलं आणि ते निघणार होते. डॉक्टर मिलिंद यांना मी विचारलं, या मुली शिक्षणासाठी कुठे घेऊन जाणार? ते म्हणाले, सासवडला अस्तित्व नावाचं गुरुकुल आहे. या गुरुकुलमध्ये पल्लवी वाघ आणि गीतांजली देगावकर या दोघी जणी आहेत. त्या गुरुकुलमध्ये या मुली शिक्षण घेतात. अशा अनेक शाळा, कॉलेजेस, वेगवेगळ्या संस्थांशी आम्ही जोडतो आहोत. मी डॉक्टर मिलिंद यांना नांदेडच्या रेल्वे स्थानकावर सोडायला गेलो. अवघा दिवस डॉक्टर मिलिंद यांच्यासोबत कसा गेला हे मला कळलं नाही. डॉक्टर मिलिंद आणि त्यांच्या मित्रांनी सुरू केलेला पुण्यजागर प्रकल्प राज्यातील अनेक कुटुंबियांचा जीव की प्राण झाला आहे. ही चळवळ दुःखितांचे अश्रू पुसण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करत आहे. त्या चळवळीला गरज आहे ती तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्याची, मदतीची. आपल्या अवतीभोवती असे डॉक्टर मिलिंद वाढले पाहिजे, बरोबर ना? हा लेख आपल्याला आवडला असेल तर नक्की सगळ्यांना शेअर करा की जेणेकरून हे कार्य सगळ्यांपर्यंत पोहोचेल. डॉक्टर मिलिंद यांचा संपर्क क्रमांक स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही या चळवळीला हातभार लावू शकता. धन्यवाद.